10-12 दिवसावर श्रावण आलाय. श्रावणात नॉन व्हेजिटेरियन लोकांना रोजचा वरण भात खाऊन कंटाळा नको यायला, त्याच्यासाठी हे बटाट्याचे कापाची रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आले. त्याच्यासाठी इथे 2-3 बटाटे घ्यायचे, त्याची सालं काढून त्याची चांगले पातळ बारीक काप करून घ्यायचे. नंतर 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून कापडामध्ये चांगले पुसून घ्यायचं. नंतर त्यावर अर्धा लिंबू, थोडीशी आलं लसूण पेस्ट, चवीनुसार मीठ, हळद, लाल तिखट, थोडासा घरचा गरम मसाला किंवा घाटी मसाला तुम्ही यूज करू शकता. चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर 15 ते 20 मिनिटांसाठी बाजूला ठेवून द्यायचं. तोपर्यंत 3 ते 4 चमचे सुजी, त्यानंतर त्यामध्ये 1 ते 2 चमचे तांदळाचं पीठ किंवा मैदा तुम्ही यूज करू शकता. एकदम थोडंसं किंचित भर मीठ टाकायचं. सर्व बटाट्याच्या कापाला व्यवस्थित हे लावून घ्यायचं. आता हे बटाट्याचे काप फ्राय करण्यासाठी मी इथे तव्यामध्ये एक पळी तेल घेतलं. सर्व बटाट्याचे काप मी याच्यावर टाकून थोडंसं वरनं सुद्धा तेल भुरभुरून घेतलं. दोन्ही बाजूनी हे काप व्यवस्थित कडक असे फ्राय करून घ्यायचे. आपल्या बटाट्याचे काप तयार. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब.